अन्याय, सत्तेचा बळ, सत्तेचा वापर करून या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला उद्ध्वस्त करण्याचे काम करतात.
या सर्व घटनाक्रम जे आहे, हा जो सगळा घटनाक्रम आहे, तर याची सुरुवात जाधव साहेबांनी जी मारहाण झाली तिथून झाली, परंतु त्या प्रकरणात अद्याप त्यांनी तक्रार वगैरे दिली नाही असं पोलिसांचं म्हणणं आहे.
चाळीस जणांवर गुन्हा दाखल झालाय
काय नेमकं आहे?
नाही, तक्रार दाखल करायला ते तक्रार दाखल करायचं तर माझा जादू सांगतो
त्यांना विचारू, त्यांना विचारू आपण.
चाळीस जणांवर देखील गुन्हे दाखल अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्यात.
अहो, किती नाव फक्त काय करतात ते भय, माणसांना भयभीत करण्यासाठी ही आठ आणि पुन्हा इतर चाळीस म्हणायचं, दिसल त्याला उचलायचं, दिसल त्याला जसं बळाचा वापर करता येतो, जसं पोलीसचा वापर करता येईल, जे जरा थोडा कोणी छाती घालून आला की लगेच गालामध्ये आला, म्हणजे आमच्या भोवताली माणूसच नाही आला पाहिजे याची पूर्ण खबरदारी घेण्याचं काम करतात.
पोलिसावर पण संशय का?
पोलीस प्रशासन त्यांचंच आहे, पोलीस पालकमंत्री तेच आहेत, आता आमदार तेच आहेत, मंत्री तेच आहेत, पालकमंत्री तेच असल्यामुळे सगळं पोलीस प्रशासन आता पालकच जिल्ह्याचे, त्याच्यामुळे पोलीस त्यांचंच, महसूल त्यांचंच, सगळा कारभार त्यांचा सुरू सध्या एक एक कलमी.
एक महिनाभरापूर्वी तुमच्यासोबत अनेक लोक दिसले ज्यावेळेस तुम्ही आंदोलन केली, मात्र आता निवडणूक होईपर्यंत हे सगळे लोक सोबत दिसत नाहीत, काय कारण आहे?
वरचीवर वरचीवर त्यांनी त्यांच्या भीतीने माणसं पांगायले साहेब. त्यांची भीती काय साधी आहे का? पालकमंत्र्याचा भीती आजच्या पद्धतीत त्या या गुंडगिरीशाहीमध्ये बिहारला बिहार लाजायला साहेब सध्या. आता बिहारच्या पुढे गेली साहेब गुंडगिरी, दहशत गुंडगिरी पुढे गेली बिहारच्या. इथला कोणता उद्योग चालणार सांगा तुम्ही?
एवढा तुमच्यावर हे झालं, अत्याचार झाला, बजरंग सोनवणे दिसले नाही आतापर्यंत पिक्चरमध्ये.
नाही, बजरंग बाप्पा आहेत ना, बजरंग बाप्पा सोनवणे माझ्या सगळ्या प्रचारात आहेत, ते प्रामाणिक आहेत, त्यांच्यासोबत ती माझ्यासोबत प्रामाणिकपणा आहेत.
आता काल जी निवडणूक झाली, मतदान झालं, त्या मतदान प्रक्रियेमध्ये तुम्ही त्या ठिकाणी आम्ही पाहतो की तुम्ही एकटे फिरत होता, कार्यकर्ते देखील आपल्या सोबत होते, मात्र बाप्पा कुठं दिसतो नाही.
नाही बाप्पा जिल्ह्यात जिल्ह्याचे खासदार असल्यामुळे सहा मतदारसंघ आहेत, सगळीकडे फिरण्यामुळे त्यांचा वेळ झाला.
मतदानाच्या एक दिवस
नाही, काल काल या प्रकारानंतर त्यांनी परळी आणि अंबाजोगाई दोन्हीकडे येणं अपेक्षित होतं, ते दिसले नाही म्हणून हा प्रश्न विचारला जातो.
हा जो प्रश्न आहे.
नाही नाही, ते माझ्यासोबत प्रामाणिकपणा आहेत, त्यांच्यावर माझा शंभर टक्के विश्वास.
एवढा प्रकार होऊन सुद्धा अं, राजाभाऊ फड किंवा सुदामताई गुप्ते यांनी कुठं निषेध व्यक्त करताना दिसले नाही.
नाही, सुद्धा मग ते माझ्या खांद्याला खांदा लावून जातात. जलालपूरमध्ये ज्या महिलाला जिथं बूथवर मतदान होती नाही गेलं त्या ठिकाणी आम्ही आम्ही माझ्यासोबतच आहेत ताई, बघा ना, बाजूलाच आहेत.
निषेध व्यक्त करताना प्रसार माध्यमात.
हा, माझ्या बाजूलाच आहेत ते.
तसं तुमचं झालं असेल तर आपण बाजू सरळ ठीक आहे,
ठीक आहे.
थोडी जागा राहतो तुम्हाला.
तर म्हणजे माईक इकडे.
नाही ना, थोडं क्रॉस करून
त्यांची माहिती आता सुरू करते.
केबलवाल्यामध्ये ठेवा ना, आवाज येतो आम्हाला.
घ्या ना, कोण कुठे
मला ट्रेन पण सेंटरची पाहिजे, केबल सेंटरची पाहिजे.
तर कॅमेरा लोक
थोडा अलीकडे घ्या ना तो कॅमेरा.
त्याला
जागा द्या.
हो त्यांना.
ठीक आहे अं, सर, पहिला प्रश्न आपल्यासाठी नैसर्गिक तोच आहे की आपल्यासोबत जी मारहाण झाली होती, त्याचा सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झाला, टीव्हीवर ते व्हिडिओ व्हायरल झाला, पण त्यानंतर सुद्धा खरं तर कायद्याचं नॉलेज आमच्यापेक्षा कदाचित तुम्हाला जास्त आहे, कारण तुम्ही ते व्यवसायामध्ये आहात.
कॅमेरामॅन कॅमेरामॅन बघा.
त्यानंतर कुठल्याही प्रकारची तक्रार अद्याप झाली नसल्याची पोलिसांनी आम्हाला सांगितलं. काय नेमकं वाटतं?
परळी विधानसभा मतदारसंघासाठी काल वीस तारखेला मतदान प्रक्रिया सकाळी सुरू झाल्यानंतर मी आणि उमेदवार राजसाहेब देशमुख घाटनांदूरमध्ये असताना जलालपूरमधून फोन आला आणि तिथं महिलांना मारहाण केली आणि त्या ठिकाणी बोगस वोटिंग चालू आहे हे माहीत झाल्यानंतर आम्ही सुदामती ताई, राजेश देशमुख आम्ही सगळे जलालपूरला गेलो. जलालपूर या ठिकाणी जे गाव होतं त्या गावात जाऊन मतदारांना धीर दिला आणि त्यानंतर त्या बूथवर गेलो तर ते बूथ पूर्ण कॅप्चर केलेलं होतं आणि तिथं बोगस वोटिंग चालू होते. एकच माणूस मध्ये बटन दाबत होता. हे जेव्हा माहीत झालं तेव्हा उमेदवार आतमध्ये गेले आणि मग त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा बोलवली. परळीचे पी एस आय तिथं पी आय तिथं आलते आणि मग जलालपूरचं घटनाक्रम बूथ सुरू सुरळीत सुरू झाल्यानंतर बँक कॉलनीमध्ये बूथ कॅप्चर झालं म्हणून माहीत झालं. मग आम्ही बँक कॉलनीमध्ये गेलो. मी, सुदामती ताई गुट्टे आणि राजेश देशमुख आम्ही त्या बाउंड्रीच्या बाहेर थांबलो होतो. उमेदवार आतमध्ये गेले, मध्ये एकच माणूस बटन दाबत होता हे उमेदवारांनी स्वतः पाहिलं आणि त्या ठिकाणी मतदारांना धमकावलं जात होतं. मतदारांना मतदान प्रक्रियेमध्ये येऊ दिलं जात नव्हतं आणि उमेदवारांचे जे गार्ड होते त्या गार्डलाही धक्काबुक्की झाली, त्यांनाही त्यांच्या शासकीय कर्तव्यापासून दूर ठेवलं. हा सगळा घटनाक्रम त्या ठिकाणी बंदोबस्ताला असलेले जे पोलीस कर्मचारी होते ते पाहत होते उघड्या डोळ्याने. आणि मग गार्डला मध्ये गेल्यानंतर पुन्हा त्यांनी मोर्चा गुट्टे मावशीच्या गाडीकडे वळवला. गाडीवर दगडफेक केली. बाबा शिंदे म्हणून एक आमचे सहकारी होते, त्यांना मारहाण केली आणि त्यानंतर त्यांनी मला टार्गेट केलं. मला मारहाण केली. मी कोर्टात का गेलो, हे एकशे बावीस सेन्सिटिव्ह बूथ का डिक्लेअर करण्यासाठी तू कोर्टात कशाला गेला, तुझी बघतो आणि तुला खलास करतो असं म्हणून तो कैलास फड, त्याचा मुलगा आणि बाकी इतर काही गुंड होते, त्याच्या गाडीचा ड्रायव्हर एक होता त्या आणि बाकी काही जण होते, त्यांनी मला जीवे मारण्याच्या उद्देशानं माझ्यावर प्राणघातक हल्ला केला. हे सर्व पोलीस यंत्रणा तिथं जे बंदोबस्तावर पोलीस होते हे पाहत होते आणि त्यांचं जे म्हणणं आता तुमच्याकडनं मला कळालं की आम्ही तक्रार दिली नाही, तर anyone can keep criminal law in motion ही कायद्यामधली कन्सेप्ट आहे.
पोलीसच्या समोर जर एखादा घटना घडलेली असेल तर पोलिसांनी बघ्याची भूमिका घ्यायची नाही असं सुप्रीम कोर्ट सांगतंय आणि पोलिसांनी तात्काळ त्या झालेल्या घटनेबाबत पोलीस स्टेशनला तक्रार देणं, नोंदवणं हे पोलिसांचं आद्य कर्तव्य, तो त्यांच्या कर्तव्याचा भाग आहे. आणि मी ते पाहत होतो की हा पोलीस कर्मचारी काही तक्रार देईल का ह्या घटनेबाबत, पण मला आजपर्यंत कळालं की त्यानं काहीही तक्रार दिली नाही. माझा तक्रारीचा जो विषय आहे, आम्ही नंतर एस पी साहेबांना भेटलो. एस पी साहेबांची आमची भेट झाली सुगावच्या तिथं. त्यांना आम्ही हा घटनाक्रम सांगितला आणि एस पी साहेबांना म्हणले की साहेब गुन्हा दाखल करायचे आदेश द्या. तर ते म्हणले तुम्ही परळीला जाऊन तक्रार द्या. परळीमध्ये माझ्या जीविताला धोका होता काल, म्हणून मी परळी शहरात गेलो नाही. पण आज सकाळी मला माहित झालं की आता हे काही गुन्हा दाखल करत नाहीत. मी स्पीड पोस्टानं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री, पोलीस आयुक्त आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना स्पीड पोस्टानं मी तक्रारी अर्ज दिलेला आहे. इवन मी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री साहेबांना ईमेल सुद्धा केलेला आहे काल जो काही घटनाक्रम झाला त्या घटनेबाबत तक्रार दिल्याबाबत.
तुम्ही तुमच्या पक्षाच्या वरिष्ठांशी यावर काही चर्चा केली का? आज जे प्रकरण झालं.
पक्षाच्या वरिष्ठांनीच ह्या घटनेची गंभीर दखल घेतलेली आहे. त्यांचे जे ऑफिशियल जे काही सोशल मीडियाचे अकाउंट आहेत त्यावरती हा सगळा प्रकार त्यांनी पक्षाच्या वतीनं टाकण्यात आलेला आहे आणि ह्या घटनेचा पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध केलेला आहे.
ठीक आहे, ओके, thank you.
एक मिनिट. तुमचं.